तसं नाही, कोणाचा आहेस? म्हणलो मराठ्याचा. जसं मराठ्याचा म्हणलो तसं त्यांनी मला इतकं मारायला सुरू केलं. मी म्हणतोय नाही साहेब सोडा मला, वंजाऱ्याचा आहे मी साहेब, नाही हो नाही हो, मारू नका हो साहेब. मी रडायला लागलो मोठ्या मोठ्याने, मोठ्या मोठ्याने रडायला लागलो तरी ते मारीतच राहिले. म्हणले ह्याला तोड, मागं मागं तोडून पुरून टाका, काय नाही ह्याचं नामोनिशान मिटवा म्हणले. आणि आतून कोयता आण, कोयता आणायला एक जण आला गेला, तिघं तिघं ते होते, चौघं जण टोटल. हे बाकीचे तिघं अनोळखी मला माहीत नव्हते कोण आहे ती, चाना अनिकेत एक, असे चौघं जण होते. मग एक जण कोयता आणायला गेला, एकाने काय केलं मला लात मारली, असाच मी दरवाज्यावर पडलो. दरवाजाकडे पडलो असाच मी तिथून पळ काढला. पळ काढल्याच्या नंतर मी गाडीवर बसलो, लगेच मग गाडी फास्ट आंबेजोगाईपर्यंत नेली.
मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, सरपंच santoh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड आणि परळीच्या गुन्हेगारीच्या चर्चा रोज होत आहेत. मात्र गुन्ह्यांचं प्रमाण कुठेही थांबायला दिसत नाही. उलट एवढं सगळं घडूनही गुन्हेगारांवर वचक नाही अशा घटना रोज घडत आहेत. नुकतंच हाणामारीची एक घटना आणखी एक उघडकीस आली आहे. कोटक बँकेच्या एका वसुली कर्मचाऱ्याला कर्जाच्या वसुली संबंधित विचारणा करण्यासाठी गेलं असता त्याच्यावर कोयत्यानं हल्ला करण्यात आल्याची ही घटना घडली आहे. विशेष म्हणजे अशी खुद्द पोलिसांकडे तक्रार त्या संबंधित व्यक्तीने दिली आहे असं वृत्त आहे. ही हाणामारीचं प्रकरण नेमकं काय आहे ते आपण समजून घेऊयात.
माझं नाव नितीन भारत साठे, राहणार बोरखेड, तालुका जिल्हा बीड. मी कोटक बँकेत रिकव्हरी एजन्सी म्हणून रिकव्हरीला काम करतो. रिकव्हरीचं बघतो सगळं, बीड जिल्हा ऑल. बीड जिल्हा बघत असल्यावर माझ्या मॅनेजरनी एक कस्टमर होता धर्मापुरी गावात. मग धर्मापुरीला मी माझा कस्टमर होता तर आम्ही 2-3 वेळेस मी माझे बॉस गेलो तिथं. गेल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, तिथून काय आम्हाला रिस्पॉन्सच नाही आला. रिस्पॉन्स नाही आला तर नंतर काय झालं, बॉस 1 तारखेला म्हणले, नितीन अरे ते कस्टमरचं काय प्रॉब्लेम आहे का काय आहे तेवढं जाऊन तरी बघ ना बाबा, मेडिकल हे काही. तर म्हणलं जातो सर, उद्या परवा दिवशी जातो. रविवार आला, हे आलं, मी 6 तारखेला सकाळी तिकडं गेलो. गेल्याच्या नंतर तिकडं म्हणलं आता चला म्हणलं जाता येईल. 6 तारखेला धर्मापुरी गावात गेलो. धर्मापुरी गावात गेलो, धर्मापुरीच्या हॉटेलवर गेलो. म्हणलं त्या मॅनेजरला विचारलं, अनिकेत सर आहेत का रे? ते म्हणला नाही, अनिकेत सर बाहेर गेलेले आहेत. म्हणलं कुठं गेलेले आहेत? ते म्हणला माहीत नाही. बरं बरं. मी तिकडं मागं त्यांच्या घरी गेलो. घरी गेलो तिथं विचारलं अनिकेत सर आहेत का? नाही म्हणले. तुम्ही कोण आहेत? म्हणलं कोटक बँकेतून आलेलो आहे. तर ठीक आहे म्हणल्या, फोन लावते. मग फोन लावते म्हणल्यानंतर मी तिथं फोन लावला त्यांनी. मी 100-200 मीटरवर त्यांच्यापासून 100 फुटावर किंवा 200 फुटावर लांब असं असंच बाहेर उभा राहिलेलो त्यांच्या गेटपाशी. मग त्यांनी फोन लावला, आतूनच त्यांनी सांगितलं ते आंबेजोगाईला येतं, ते घरी नाही येतं, ते 4 वाजता येतो म्हणले. तर मी म्हणलं ताई मला आंबेजोगाईला जायचं आहे, मग आंबेजोगाईला त्यांची माझी भेट झाली तर चांगलं होईल, किंवा मोबाईल नंबर द्या, मी त्यांना भेटतो. त्यांचा मोबाईल सुरू बंद आहे. त्या म्हणलं ठीक आहे, माझ्याकडे मोबाईल नंबर नाही आहे, तुम्हाला 4 वाजता तुम्हाला हॉटेलवर भेटतील ते 4-5 वाजता. तर मग मी हॉटेलकडे निघालो तिकडं पलीकडं. तर हॉटेल त्यांच्या समोरच आहे ना. मग हॉटेलकडे निघाल्याच्या नंतर हॉटेलवर तिकडून हॉटेलकडून 2 पोरं आले, म्हणले तुला अनिकेत साहेबांनी बोलवलं आहे. मग म्हणलं कुठं आहे? तर म्हणले हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये की नेलं त्यांनी मला.
नितीन भारत साठे या बँकेच्या कर्मचाऱ्याने सांगितल्याप्रमाणे तसंच त्याने पोलिसांकडे नोंदवलेल्या तक्रारीप्रमाणे nitin sathe राहणार बोरखेड, तालुका जिल्हा बीड हे कोटक महिंद्रा बँकेमध्ये वसुली कर्मचारी म्हणून काम करतात. नियमित प्रमाणात 6 जानेवारी रोजी ते आपल्या कामासाठी बाहेर निघतात. त्यांच्या बँकेकडून वाहनावर कर्ज घेतलेल्या अनिकेत अशोक फड या व्यक्तीची धर्मापुरी या गावी जात विचारपूस करतात. त्यांनी सांगितल्याप्रमाणे अनिकेत फड या व्यक्तीने मागच्या 3 महिन्यांपासून बँकेचा हप्ता भरलेला नाही, त्यामुळे नेमकं काय झालं आहे याचा कारणाचा शोध घेतला पाहिजे म्हणून बँकेचे मॅनेजर आणि nitin sathe हे वसुली कर्मचारी हे अनिकेत फड याच्या संदर्भातली माहिती घेण्यासाठी धर्मापुरी या गावी nitin sathe यांना पाठवतात. त्यामुळे nitin sathe हे आपल्या टू व्हीलरवर धर्मापुरी या गावी जातात. अनिकेत फडचा फोन लागत नसल्यामुळे ते फड याच्या घरी जातात. मात्र तिथे असलेल्या एका महिलेकडून अनिकेत फड हे घरी नाहीत असा निरोप मिळतो. त्यानंतर कर्मचारी nitin sathe हे अनिकेत फड याचा शोध घेण्यासाठी हॉटेलमध्ये जातात.
नेल्याच्या नंतर हॉटेलमध्ये आतमध्ये मी पुढं गाडी लावली, आतमध्ये गेलो. गेल्याच्या नंतर पहिल्यांदा विचारलं त्यांनी कुठला आहेस? म्हणलं आंबेजोगाईचा आहे. आंबेजोगाईचा आहे म्हणल्यावर म्हणले आंबेजोगाईचा आहे म्हणल्यावर म्हणले नाव काय आहे? म्हणलं nitin sathe. nitin sathe म्हणल्याच्या नंतर मला म्हणले कुणाचा आहेस? म्हणलं भारत साठेचा. भारत साठे तसं नाही, कुणाचा आहेस? म्हणलं मराठ्याचा. जसं मराठ्याचा म्हणलो तसं त्यांनी मला इतकं मारायला सुरू केलं. मी म्हणतोय नाही साहेब सोडा मला, वंजाऱ्याचा आहे मी साहेब, नाही हो नाही हो, मारू नका हो साहेब. मी रडायला लागलो मोठ्या मोठ्याने, मोठ्या मोठ्याने रडायला लागलो तरी ते मारीतच राहिले. म्हणले ह्याला तोड, मागं तोडून पुरून टाका, काय नाही ह्याचं नामनिशाण मिटवा म्हणले. आणि आतून कोयता आण. कोयता आणायला एक जण आला गेला, तिघं ते होते, 4 जण टोटल. हे बाकीचे तिघं अनोळखी मला माहीत नव्हते कोण आहे ती, चाना अनिकेत एक, असे 4 जण होते. मग एक जण कोयता आणायला गेला, एकाने काय केलं मला लात मारली, असाच मी दरवाज्यावर पडलो. दरवाजाकडे पडलो असाच मी तिथून पळ काढला. पळ काढल्याच्या नंतर मी गाडीवर बसलो, लगेच मग गाडी फास्ट आंबेजोगाईपर्यंत नेली. माझा फोन सुरू होता. आंबेजोगाईपाशी आल्यावर ते भगवान बाबा चौकात मला दोनदा तीनदा दाबण्याचा प्रयत्न केला, अंगावर घालण्याचा गाडी प्रयत्न केला. मला माझा मित्र म्हणला, फोन सुरूच होता मित्राला, मित्र म्हणला नितीन तू काय कर, मधून गाडी घाल, बायपासनी जाऊ नको म्हणला, ह्यांचा गेम आहे. मग तो बी परळीचाच मित्र होता, त्याला मी बोलत होतो. त्यांनी मला बायपासनी आतमधून गाडी घालायला लावली, बायपासनी जाऊ नको. मी तसाच आतमध्ये वळालो तर ती बायपासला गेलेली गाडी आतमध्ये मला येताना दिसली. त्याला म्हणलं अरे आतमध्येच यायला लागली. मी त्याचा फोन खाली ठेवला, पळत दीपक शिंदेच्या ऑफिसला गेलो. दीपक शिंदेच्या ऑफिसला देवीपाशी गेल्याच्या नंतर त्यांनी मला, दीपक शिंदेनी मला आधार आसरा दिला. म्हणले भिवू नको, मी आहे इथं आंबेजोगाईमध्ये, चल म्हणले कुठं कोण इथं आंबेजोगाई माझा इला काय काही टेन्शन घेऊ नको. त्यांनी मला अर्धा तास बसवून ठेवलं तिथं, निवांत शांत केलं थोडं. आणि तिथून पुढं त्यांनी माझे लाईव्ह लोकेशन घेतले. मी मांजर सुंब्याला आलो. माझे बॉस लोक तर वरचं संभाजीनगरहून ह्याच्याहून सगळे SP ऑफिसला आले. SP ऑफिसला आल्याच्यानंतर मला तिथं मला बोलविलं. SP ऑफिसला गेलो. SP ऑफिसला सगळा घडलेला प्रकार सांगितला. प्रकार सांगितल्याच्या नंतर असं असं झालं आहे. तर SP साहेब म्हणले तुम्ही परळीला जा, मेडिकलचा हे दिलं त्यांनी, मेडिकल सरकारी दवाखान्यात जा म्हणले तुम्ही, आणि मी सरकारी दवाखान्यात जाऊन मेडिकल करा. मेडिकल केलं, म्हणले तुम्ही आता काय करा, परळीला जा आणि केस द्या.
आणि तिथं अनिकेत फड याच्याविषयी विचारतात. अशा वेळी अनिकेत फड आणि इतर तिघांकडून nitin sathe यांना जात विचारण्यात येते. तसंच nitin sathe हे आपण मराठा समाजातून आहोत असं सांगतात. तेव्हा त्यांना अचानकपणे अनिकेत फड आणि त्यांचे सहकारी मित्र हे मारायला सुरुवात करतात. तसंच कोयत्याने कापून टाकण्याची भाषा देखील केली जाते. हे ऐकून जखमी झालेले nitin sathe तिथून कशीबशी आपली सुटका करून घेतात. त्यानंतरही nitin sathe यांच्या दुचाकीचा एका अनोखी गाडीकडून पाठलाग केला जातो. अशा पद्धतीनं ते आपली सुटका करून घेतात. दरम्यान nitin sathe यांनी झालेला हा प्रकार पोलिसांना सांगितलाय आणि रितसर अशी तक्रारही या प्रकाराबद्दल त्यांनी पोलिसांकडे अर्थात बीड पोलिसांकडे नोंदवली. या संदर्भात nitin sathe यांचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे. तसंच त्यांना अनिकेत फड यांच्याकडून झालेली मारहाण, आपल्या शरीरावर झालेल्या खुनाबद्दल देखील nitin sathe हे माध्यमांना आणि व्हिडिओ करून दाखवतात. बीडच्या गुन्हेगारीची चर्चा बघून आणि बीडमध्ये घडणारे गुन्हे थांबवावेत यासाठी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडला नवनीत कावत यांच्यासारखा शिस्तप्रिय अधिकारी दिला आहे, त्यांची नेमणूक केली आहे. तसंच गुन्हेगारी कमी व्हावी यासाठी अनेक कारवाया देखील पोलीस खात्याकडून करण्यात येत आहेत. असं असताना nitin sathe यांच्यावर झालेला प्रकार पाहता बीडमध्ये होणारे गुन्हे का थांबत नाहीत असा प्रश्न पडणं साहजिकच आहे. बीडमध्ये होत असलेला हा प्रकार पूर्ण maharashtra पाहतो आहे. या विरोधात कारवाई देखील केली जात आहे. असं असताना गुन्हेगारांच्या मनावर जरब बसावा यासाठी पोलीस खातं नेमकं काय कारवाई करतं हे सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचं असणार आहे. या बीडच्या या घडलेल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.